अखिल भारतीय विमुक्त घुमंटू जनजाती विकास परिषदेच्या महाराष्ट्र राजे प्रदेश उपाध्यक्षपदी युवराज मोहिते यांची नियुक्ती करण्यात आली दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र सदन नवी दिल्ली येथे राष्ट्रीय विमुक्त दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला राज्यातील व देशातील भटके विमुक्त त्यांच्या उत्पादनासाठीच्या चळवळीत नेहमी सक्रियपणे कार्य करीत राहणारे युवराज भाऊ मोहिते यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली त्यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री कर्मवीर दादासाहेब इदाते व राष्ट्रीय अध्यक्ष नारायण सिंग राष्ट्रीय कार्यवाह अनिलजी फड विधी प्रकोष्ठचे ॲडव्होकेट दिनेश राजभर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शिंदे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश कार्यवाह मुकुंद अडेवार दिल्ली प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीत युवराज मोहिते यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करून पदभार देण्यात आला समाजाचे तसेच भटके विमुक्त आघाडी प्रदेश सरचिटणीस राजूभाऊ साळुंके यांनी युवराज मोहिते यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या नुकत्याच दिल्ली अध्यक्ष पद्मश्री दादा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत महाराष्ट्र भटक्या जनजाती विकास परिषदेच्या श्री युवराजी मोहिते यांची निवड झाल्याबद्दल त्यांना लाख लाख शुभेच्छा मान्य श्री पद्मश्री दाताय दाते यांनी विमुक्त घुमंतू जाती जमाती परिषदेच्या अखिल भारतीय महाराष्ट्र उपप्रदेश उपाध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आणि संघटनेचे आभार मानतो तसेच भटक्या विमुक्तांच्या काही अडीअडचणी असतील तर त्या मी ते सोडवण्याचा याच्यापुढे प्रयत्न करेल आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल धन्यवाद वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक